शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असे गरमागरम ब्रेडची भजी किंवा ब्रेड पकोडा कसे बनवायचं ते पाहणार आहोत. आपण दरवेळी कांदा भजी, बटाटा भजी वगैरे करतोच, पण हे ब्रेडचे पकोडे जे आहेत ते चवीला खूप छान लागतात, झटपट होणारे आहेत. तर ते हे कसे बनवायचे चला तर पाहूयात. तर सर्वात आधी आपण ब्रेड पकोड्याचं जे बॅटर आहे ते बनवून घेऊयात. तर त्यासाठी इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्या बाउलमध्ये घेत आहे बेसन पीठ. तर हे 1 कप इतकं बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यातच घालत आहे तांदळाचं पीठ. तर हे पाव कप इतकं तांदळाचं पीठ जे आहे ते मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. थोडंसं मिक्स करून घेऊयात बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ. तर ह्यातच आपण काही मसाले घालूयात. तर इथे घेतलेली आहे हळद छोटा अर्धा चमचा आणि मिरची पावडर. आता मिरची पावडर तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही घालायची आहे. हे आपण ह्याच्यामध्ये घालून देऊया. त्यानंतर इथे घेतलेले आहे धणेपूड आणि जिरेपूड, ओवा. तर ओवा जो आहे तो हातावर आपण घेऊन तो असा थोडासा क्रश करून घ्यायचा आहे, म्हणजे ओव्याचा जो फ्लेवर आहे तो ह्याच्यात खूप छान उतरतो. चवीप्रमाणे मीठ मिक्स करून घेऊयात आणि मिक्स करून झाल्यावर ह्याच्यामध्ये घालूयात बारीक चिरलेली कोथिंबीर. आता पाणी घालून आपण ह्याचा बॅटर तयार करून घेऊयात. गरज पडेल तसं थोडं थोडं पाणी घालून आपण ह्याचा बॅटर बनवूयात. गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत अजिबात. तर आपलं हे बॅटर जे आहे ते बनवून तयार आहे. अगदी आपण बटाट्या वड्यासाठी जे पद्धतीचं बॅटर करतो ना त्याच पद्धतीचं बॅटर आपल्याला इथे बनवून घ्यायचं आहे. पाहू शकता जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. आता ह्याच्यामध्ये सर्वात शेवटी घालत आहे अगदी 2 चिमूट इतका खाण्याचा सोडा घेतलेला आहे तो घालत आहे. थोडासाच घालायचा आहे, जास्त नाही घालायचा, कारण जर सोडा जास्त झाला तर आपली जे हे भजी आहेत ते तेलकट होतात. त्यामुळे अगदी थोडासा घालायचा आहे. मिक्स करायचा आहे आणि हे आपलं बॅटर जे आहे ते तयार आहे. हे आता आपण बाजूला ठेवून देऊ. आता इथे मी ब्रेडच्या स्लाइस घेतलेल्या आहेत. तर इथे मी आपला जो रेग्युलर व्हाईट ब्रेड येतो तो वापरत आहे. ह्या जागी तुम्हाला मल्टीग्रेन वगैरे वापरायचा असेल तरी वापरू शकता. आणि ह्याचे जे आहेत ते आपण 2 भाग करून घेणार आहोत. तर इथे मी हे पाहू शकता, अशा पद्धतीने ह्या ब्रेडचे असे त्रिकोणी दोन भाग करून घेत आहे. हे पाहू शकता असे. आता इथे मी ब्रेडच्या ज्या कडा आहेत त्या काढत नाही आहे. तुम्हाला जर नको असतील तुम्ही काढल्या तरी चालेल, पण मी नाही काढणार, मी अशाच ठेवणार आहे. अशाच पद्धतीने आपण बाकीच्या ब्रेडचे सुद्धा दोन भाग करून घेऊयात. अतिशय झटपट होणाऱ्या ह्या ब्रेड पकोडा आहे किंवा ब्रेडची भजी आहे, अतिशय झटपट होते आणि चवीलाही तितकीच छान लागते. तर आता हे आपण सगळ्याचे असे पाहू शकता दोन भाग करून घेतलेले आहेत. इथे गॅसवर आपण तेल जे आहे ते गरम करून घेतलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आता काय करायचं आहे, आपण जे बॅटर करून घेतलेलं आहे हे भजीचं बॅटर, त्या बॅटरमध्ये आपण हे ब्रेड जे आहे ते घालायचं आहे आणि व्यवस्थित डीप करून घ्यायचं आहे. पूर्ण ह्या बॅटरमध्ये हा ब्रेड जो आहे तो घोळवून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण बॅटर ह्या ब्रेडला व्यवस्थित कोट झालं पाहिजे, पाहू शकता. आणि आता हा ब्रेड आपण ह्या तेलामध्ये सोडणार आहोत. तेल जे आहे ते व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि मध्यम आचेवर आपल्याला ही भजी जी आहे ती दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. मस्त असा गोल्डन कलर जो आहे तो आपल्या ह्या भजीला आलेला आहे, पाहू शकता. तेल जे आहे ते नितळून काढू आपण आणि टिश्यू पेपरवर काढून घेऊयात, म्हणजे जास्तीचं जे तेल आहे ते निघून जाईल. आणि अशाच पद्धतीने आपण राहिलेले ब्रेडचे भजी जे आहेत किंवा ब्रेडचे पकोडे जे आहेत ते बनवून घेऊयात. तर इथे आपले मस्त असे गरमागरम ब्रेड पकोडे जे आहेत ते बनवून तयार आहेत. अतिशय झटपट होतात आणि करायला साधे सोपे आहेत आणि चवीलाही छान लागतात. आपण नेहमी तेच तेच कांदा भजी बटाटा भजी जी करतो त्याच्यापेक्षा ही वेगळी आहे. त्यामुळे ह्या पावसाळ्यामध्ये तुम्ही हे ब्रेडची भजी नक्की बनवून पहा आणि तुम्ही ही हिरव्या चटणीसोबत किंवा चिंचेची आंबट गोड जी चटणी येते त्यासोबत खाऊ शकता किंवा सॉससोबतसुद्धा खाऊ शकता. जबरदस्त लागते. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.